मित्रांनो, कविवर्य Mangesh Padgaonkar हे त्यांच्या राजकीय कवितांसाठी प्रसिद्ध असलेलं एक व्यक्तिमत्व. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात त्यांची भ्रष्ट सारी माकडे ही कविता. थोर आपण मानली ही भ्रष्ट सारी माकडे, अन दिले हातात यांच्या पेटलेले काकडे. का आता छाती पिटावी लागता आगी घरा, देव येईल कोणता हे निस्तराया साकडे. धर्म यांचा मारणे सोयीप्रमाणे उड्या, याचसाठी लाभलेले पाय यांना फाकडे. काल ज्या झाडावरी ही आश्रयाला थांबली, आजही शत्रूप्रमाणे पाहती त्यांच्याकडे. जा कुठेही हीच तेथे चेहरे फेंदारुनी, पाय जेथे टाकीती ते सर्व रस्ते वाकडे. पक्ष यांचा कोठला, टोळी तयांची कोठली, जात यांची एक अंती, प्रश्न सारे तोकडे. हालवूनी शेपट्यांना घोषणा यांनी दिल्या, आणि तुमच्या चितेस्तव शोधूनही लाकडे, शोधूनही लाकडे.